ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरूडकरांना शिरोळ तालुक्यातुन मिळालं मोठं बळ, दलित मुस्लिम संघटनांनी दिला जाहीर पाठिंबा. हातकणंगले लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना काल शनिवारी दलित मुस्लिम संघटनांनी मेळावा घेऊन जाहीर पाठिंबा दिला. यावेळी शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे उपस्थित होत्या, तर अध्यक्षस्थानी श्रीदत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे होते.
शिरोळचे माजी उपसरपंच हाजी बाळासाहेब शेख यांच्या घरासमोरील प्रांगणामध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी शिरोळ तालुक्यातून दलित मुस्लिम संघटना, दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना संघटनेचे कार्यकर्ते त्रिपादी सावंत म्हणाले, दोन हजार एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीला मताधिक्य दिल्यामुळे अप्रत्यक्षरित्या भाजपाला बळ मिळाले. यामुळेच हातकणंगलेतून धैर्यशील माने तर सांगलीतून संजय काका पाटील विजयी झाले. यावेळी दोन हजार चोवीस साली आम्ही मत विभाजन टाळून संविधान बचावासाठी सरुडकरांना मताधिक्य देणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपण घेतलेले निर्णय योग्य आहे आणि सर्व दलित संघटना सरुडकरांच्या पाठीशी उभ्या करा असे आवाहन यावेळी सुषमा अंधारे यांनी व्यक्त केले. पाहूया काय म्हणतात ते.
जय भीम, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत निर्णायक निवडणूक आहे, कारण ज्या पद्धतीने संविधान बदलाची भाषा उघड उघड भाजपा करत आहे, भाजपाचा प्रत्येक खासदार सांगतोय की आम्ही सत्तेत आल्यावर संविधान बदलणार आहोत, कसं बदलणार हे सुद्धा सांगतायत. काल परवाच्या एका सभेमध्ये अमित शहा म्हणत होते की आम्ही सगळा पूर्ण आरक्षण पॉलिसी बंद करणार आहोत, तर दुसरीकडे मोदीजी म्हणतायत की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही वन नेशन वन इलेक्शन करू. हे वन नेशन वन इलेक्शन म्हणजे संविधानाचं डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवरचं सगळं तत्वच मोडीत काढलं जाईल, हे नीट समजून घ्या. आता जर संविधान आपल्याला वाचवायचं असेल तर ही लढाई आहे आणि बाबासाहेब सांगतात की तुम्हाला लढाई लढायची आहे, परंतु इथल्या मनुवाद्यांच्या विरोधात लढाई लढताना हातात लाठ्याकाठ्या घ्यायची गरज नाही, ढाली तलवारी घ्यायची गरज नाही, हिंसाचार करायची गरज नाही, रक्ताचा एकही थेंब न सांडता एक अमोघ परिवर्तनाचं शस्त्र ते आपल्या हातात देतात. ते अमोघ परिवर्तनाचं शस्त्र म्हणजे आपल्याला दिलेला एका मताचा अधिकार. हा एका मताचा अधिकार हा आपली संविधानिक लढाई वाचवण्यासाठी मदत करू शकतो. त्यामुळे हे मत विभाजित होणार नाही. कुठल्याही प्रकारे या मतांचं विभाजन होऊन त्याचा फायदा भाजपाला होणार नाही, कारण तुम्ही मत विभाजन जरी झालं तरी सुद्धा फायदा त्यांना होईल. त्यामुळे मला विश्वास आहे की आपण सगळेजण यावेळी निर्णय घेताना अत्यंत आपला सदसद विवेक जागा ठेवून जो आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे, सम्यक काया सम्यक वाचा सम्यक समाधी, सम्यक संकल्प या सगळ्यांना जागृत ठेवून आपण हा निर्णय घ्याल आणि संविधान वाचवण्याच्या या लढाईमध्ये, कारण हे मी पुन्हा वेगळं सांगायची गरज नाही की गेली पंधरा वीस वर्ष एका संविधानिक लढाईची मी चळवळ आणि वीस वर्ष त्या चळवळीला देते, पण या वेळेला मला स्वतःला एक राजकीय भूमिका घ्यावी लागते. ती राजकीय भूमिका घेण्याचं कारणही हेच आहे की जर मी कितीही इकडे मोर्चे काढले, आंदोलनं केले, माझा आवाजच त्यांच्यापर्यंत पोचत नसेल तर मला माझा आवाज एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन खूप लाऊडली मांडावा लागेल आणि तो मोठा प्लॅटफॉर्म म्हणजे पार्लमेंट प्लॅटफॉर्म असेल आणि त्या पार्लमेंट प्लॅटफॉर्मवर संविधान वाचवण्यासाठीचा आवाज बळकट करणारे आपल्याला अनेक प्रतिनिधी पाठवावे लागतील. त्यापैकी एक प्रतिनिधी आपल्या भागातून इथे मशालीवर निवडणूक लढवत आहेत. मी आपल्याला अजिबात हे सांगायची गरज नाही की दादा सात तारीख आहे बघा, मशालीवर तुम्ही बटन दाबा बघा, मशालीलाच निवडून द्या. आपण तितके शहाणे लोक आहात, आपण तितके बुद्धिमान आणि विद्वान लोक आहात आणि आपण बुद्धिमान असल्यामुळे आपण निर्णय घेऊ शकता. मी आपल्याला सांगणं म्हणजे आपल्या मेंदूवर शंका घेणं आहे. मला एवढं नक्की कळतंय की बाबासाहेबांच्या ऋणातनं उतराई व्हायचं असेल तर त्याचा एकच मार्ग असेल की बाबासाहेबांनी आपल्याला जे दिलं त्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या, एक दीक्षा आणि दुसरं या देशाचं संविधान. ज्या संविधानामुळे आमच्या पाठीला रबर नाही, कणा आहे, आम्ही ताठपणे उभं राहिलं पाहिजे. तो आमच्या पाठीचा कणा म्हणून जे संविधान दिलंय ते संविधान वाचवायचं असेल तर या वेळचा निर्णय अत्यंत काळजीपूर्वक घ्यावा लागेल. मी दलित पॅन्थरचे मनपूर्वक आभार मानते आणि दलित पॅन्थरच्या आमच्या सगळ्या पॅन्थर्सना विनंती करेल की जेवढ्या म्हणून आंबेडकरी विचारांच्या चळवळी आहेत, संघटना आहेत, फुले शाहू आंबेडकरांचा विचार जपणाऱ्या संघटना आहेत, या सगळ्याच संघटनांना हा विचार आपण समजावून सांगावा की मत विभाजित होणं म्हणजे पुन्हा भाजप निवडून येणं आहे. आपण मत विभाजन होऊ देणार नाही आणि आपण सोबत राहाल. पुन्हा.
श्री दत्त साखर कारखाने चेअरमन गणपतराव पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पाहूया काय म्हणतात ते.
पाहिजे आहे. यासाठी एकसंघपणे आपल्याला लढायला लागणार आहे आणि आपले जे सत्यजित आबा आहेत त्यांना बहुमत देऊन आपण त्यांना चांगल्या पद्धतीने निवडून आणून द्यायचं आहे. कारण या ठिकाणी वेळ झाला आहे, तुम्हाला जेवायला बसायचं आहे. मी मनापासून तुम्हाला सांगतो की आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्या प्रत्येक शेजारी पाजाऱ्यांना, आपले मित्रमंडळी असतील त्यांना सर्वांना मशाली हे चिन्ह सांगणं आणि मशाल चिन्हावरती बटन दाबून बहुमतानं त्यांना निवडून देण्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्ही सगळे एकत्र आलात आणि एक संघपणे तुम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. मशाल चिन्ह लक्षात ठेवा एवढंच सांगतो मी.
यावेळी हाजी बाळासो शेख, काशिम शेख, अब्दुल शेख, रमेश शिंदे, अशोक कांबळे, प्रदीप पेटारे, किरण कांबळे, अमोल मोहिते, संदीप माने पेंटर, सर्जेराव शिंदे, शक्तिजीत गुरव, सोमनाथ पांडव, पद्मा जाधव, सूरज कांबळे, गणपती आंबी यांच्यासह दलित मुस्लिम संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महान कार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.